सांगता सांगता किती काय ऐकून घेतात. गोष्टी सांगता सांगता किती काय ऐकून घेतात. आपण राहतो बाजूला आणि पुस्तकेच आपल्याला वाचू लागतात. आपण राहतो बाजूला आणि पुस्तकेच आपल्याला वाचू लागतात. युवराज माने सर हे केवळ शिक्षक नाहीत, तर विद्यार्थ्यांचे मित्र, मार्गदर्शक आणि संवेदनशील लेखक आहेत. आजच्या कार्यक्रमाचं लेखक परिचय करून देण्यासाठी मी सादर आमंत्रित करते कल्याणी आडे.
आदरणीय मान्य मान्यवर अतिथी, आदरणीय शिक्षक वृंद आणि माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव कल्याणी. आपण सर्वांना माझे नम्र नमस्कार. आज आपण ज्या पुस्तकाच्या प्रकाशनासाठी इथे एकत्र आलो आहोत त्या टीप कागद बालमनाचा या पुस्तकाचे लेखक आहेत आदरणीय युवराज माने सर. युवराज माने सर हे एक संवेदनशील शिक्षक आहेत. ते केवळ धडे शिकवत नाही, तर लेकरांचा म लेकरांचे मन वाचतात, त्यांचे भाव समजून घेतात आणि त्यांना योग्य दिशा देतात. त्यांना ग्रामीण शाळा, विद्यार्थ्यांचा प्रश्न आणि शिक्षणातील वाचव त्यांचा प्रदीर्घ अनुभव आहे. आणि मला हे सांगत असताना अतिशय अनुभव मला अभि अभिमान होत आहे की हे सर आमचे वर्ग शिक्षक आहेत. ते वर्ग पहिलीपासून आम्हाला शिकवतात. ते आम्हाला प्रत्येक ठिकाणी आमची वाट चुकली तर ते आम्हाला प्रत्येक ठिकाणी सांगतात, ह्या दिशेने जा म्हणजे बरोबर होईल. ते आम्हाला पावलोपावली समजून सांगतात. ते आम्हाला प्रत्येक शब्द समजून सांगतात. मी जे संमेलन अध्यक्षिका झाले ते फक्त त्यांच्यामुळे. फक्त मीच नाही तर माझ्यासोबत जे काही इतर माझे मित्र बोलतात, मैत्रिणी बोलतात, ते फक्त युवराज माने सरांमुळेच. त्यांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केलं, वर्ग पहिलीपासून शिकवलं आणि प्रत्येक शब्द बोल कसं बोलावं हे सुद्धा समजून सांगितलं. त्यांचे लेखन हे त्यांच्या वर्गातील अनुभवातून आणि लेकरांबरोबरच्या जिव्हाळ्याच्या नात्यातून जन्माला आलेले आहे. टीप कागद बालमनाचा या पुस्तकातून ते लेकरांचे हसू, रडू, खोड्या, प्रश्न आणि स्वप्न आपल्या समोर मांडतात. अशा या विद्यार्थ्यांवर प्रेम करणाऱ्या आणि शिक्षणाला समर्पित लेखन शिक्षकांचा आज आपण परिचय करून घेत आहोत. यांचं आम्हाला अभिमान आहे. त्यांचे आतापर्यंत गुरुजी तुम्हाला आवडला, ज्ञानरचना, वाद, समजपूर्वक शिक्षण, गुरुजींवर प्रेम करणारी मुलं, आनंदे रोझाड, आव्हान पेलणारी माणसं आणि आज टीप कागद बालमनाचा हा पुस्तक प्रकाशित होत आहे. हे पुस्तक त्यांचे प्रकाशित झालेले आहे. यापुढेही ते अनेक पुस्तकं लिहिणार आहेत. मी शेवटी एवढंच म्हणते, आदरणीय युवराज माने सरांचे या पुस्तकासाठी मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील लेखनासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.